नमस्कार, एल्गार न्यूजमध्ये आपले स्वागत. बहुचर्चित आरग येथील 7 वर्ष चर्चित असणारी 2019 आरग यात्रा. या यात्रेमध्ये सलग 5 ते 7 दिवस विविध गुणदर्शनाचा कार्यक्रम मोफत ठेवण्यात आला होता. परंतु सर्व कार्यक्रम व्यवस्थित पार पडले, पण शेवटचा कार्यक्रम वैभव ऑर्केस्ट्रा हा होता आणि तो वेळेत चालू होता. परंतु पोलीस प्रशासनाच्या नियमानुसार कार्यक्रम रात्री 10 नंतर बंद करणे बंधनकारक होते. हा विषय तसा मोठा नव्हता, परंतु त्यावेळचे तत्कालीन यात्रा कमिटी अध्यक्ष गणेश देसाई GD आणि सरपंच SR बापू पाटील होते. काही विघ्नसंतोषी लोकांनी कार्यक्रमाचे टायमिंग 10च्या पुढे जात असून नियमांचे उल्लंघन होत असल्याचे निनावी फोनद्वारे पोलीस अधीक्षक अध्यक्ष यांना कळवले. यामुळे पोलीस प्रशासनाने दोघांविरोधात सरकारी कामात अडथळा म्हणून 353 खाली गुन्हा नोंद केला आणि ही केस 7 वर्षे चालली. पण सर्व पाठपुराव्याने दिनांक 27/2025 रोजी कोर्टाने माननीय गणेश देसाई GD आणि SR Patil माजी सरपंच यांची निर्दोष मुक्तता केली. विशेष म्हणजे 10 वाजून गेल्यानंतर शेवटचे गाणे देशभक्तीपर होते, याचाही आदर प्रशासनाने राखला नाही. ही दुर्दैवी घटना होती. परंतु सर्व बाबी तपासून माननीय न्यायाधीशांनी या दोघांची या प्रकरणातून निर्दोष मुक्तता केली. यामुळे आरगसह पंचक्रोशीत समाधानाचे वातावरण आहे.